नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचा वारंवार आपल्याला कॉल आलेला आहे. त्यामध्ये वारंवार एकच प्रश्न की नोव्हेंबर दहा तारखेनंतर, पंधरा तारखेनंतर बाजारभाव काय परिस्थिती राहतील, नवीन कांदा, जुना कांदा, डिसेंबरपर्यंत काय नवीन कांद्याचे काय दर राहतील आणि आता जे काही नाशिक आणि नगरच्या भागामध्ये, परत जाऊन पुणे भागामध्ये जे काही न नवीन कांद्याचे जे काही रोपं आहेत ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे काय येत्या काळामध्ये बाजारभाव म्हणजे फरक पडणार का? तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे निर्यात संदर्भात काय माहिती आहे हे सुद्धाही आपण या टॉपिकमध्ये घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ प्रे शेवटपर्यंत आपण तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये देणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ज्या शेतकऱ्यांना आपल्याला पर्सनली बोलायचं आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे, तर त्या शेतकऱ्यांनी जॉईनच्या बटनावरती क्लिक करून माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे कांदा मार्केटमध्ये घेऊन जायचा, कशा प्रकारे कांदा येत्या काळामध्ये मार्केट आपल्याला चांगले बाजारभाव भेटतील या संदर्भात मी ते व्हिडिओ बनवणार आहे. लवकरात लवकर जॉईन बटनला क्लिक करून लवकर लवकर जास्त शेतकरी जॉईन व्हायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर सुरुवातीला आपण नवीन कांद्याबद्दल आणि जुन्या कांद्याबद्दल नोव्हेंबर दहा तारखेपर्यंत बाजारभाव काय असतील याचा आढावा घेऊया. शेतकरी मित्रांनो, सध्या आता बाजारभावामध्ये सर्वत्र एक ते दोन रुपयाची वाढ झालेली आहे. आपण मागील आठवड्यामध्ये जसं दिवाळी संपलेली होती, वीस तारखेला अपडेट दिलं होतं. वीस तारखेला सांगितलं की ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत आपल्याला बाजारभावामध्ये एक ते दोन रुपयाची सुधारणा बघायला भेटणार. आता तर ही एक ते दोन रुपये सुधारणा झालीच आहे. आज दिनांक अठ्ठावीस आहे, तर अजून एक दोन ते तीन दिवसामध्ये बाजारभावामध्ये स्थिरता येणारच आहे. काही भागात अजून बाजारभाव वाढायचे भरपूर संकेत आहे, परंतु काही भागामध्ये कांदा जास्त असल्याकारणाने शेतकरी पॅनिक होते. महत्त्वाचं म्हणताना आता बाजारभाव वाढलेला आहे म्हणून शेतकरी वर्ग काय करतोय की जो काही आता जे काही बाजारभाव आहे ते आपण पदरात पाडून घ्यायचं म्हणून तर जास्तीत जास्त शेतकरी कांदा मार्केटमध्ये आणायचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे कांद्याची आवक ही वाढायची शक्यता आहे. त्या आवक वाढल्यामुळे कदाचित बाजारभाव स्थिर होऊ शकतो, परंतु इथून पुढे जे काही बाजारभाव आहे ते घसरणार नाहीये. हा, घसरणार म्हणजे किती, कदाचित पन्नास पैसे, पन्नास एक रुपयापर्यंत बाजारभाव घसरू शकतो, म्हणजे आवक जास्त असल्या कारणामुळे हे होऊ शकतात. परंतु इथून पुढे जे काही बाजारभाव राहायचं ट्रेंड आहे ते वाढण्याचे ट्रेंड आहे, म्हणजे इथून पुढे बाजारभाव वाढू शकतो, पण कमी काय होणार नाहीये. भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की इथून पुढे नोव्हेंबर महिन्यामध्ये नवीन कांद्याची आवक वाढू शकते. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो की नोव्हेंबर महिन्यामध्ये जे काही कांद्याची आवक आहे नवीन कांद्याची ती भरपूर प्रमाणात कमी राहणार आहे. कारण की ज्या पिरियडमध्ये कांदा लागवड झालेली होती म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा कांदा येण्यासाठी जवळजवळ ऑगस्ट ते जुलै महिन्यामध्ये लागवड किंवा पेरणी करावं लागेल. मग जे काही एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, त्यामुळे नवीन कांद्याचे पीक उद्ध्वस्त झालेली आहेत आणि काही भागामध्ये दहा ते पंधरा टक्के कांदा आहे चांगले, परंतु तीही कांदा जी काही साईज आहे ती जशी म्हणावं तशी झाली नाही आहे, क्वालिटीचा कांदा नाही आहे. गोल्टा गोल्टी हा जास्तीत जास्त आहे, परंतु जो काही कांदा आहे तो क्वालिटीचा नाही आहे. त्यामुळे जे काही दर आहे जुन्या कांद्याला ते राहणारच आहे. नवीन कांद्याचेही दर वाढत चालले होते आणि काही आता बेंगलोर मार्केटमध्ये तर नवीन कांद्याचे दर दोन हजार रुपयाच्या वरती गेलेले आहे. दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत नवीन कांद्याचे दर गेलेले आहेत. जुना कांद्याचे दर ते तिथे सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये गेलेले आहेत V I P extra super मालला, परंतु नवीन नवीन कांद्याचेही दर वाढत चाललेले आहे. जे काही भरपूर शेतकऱ्याचा प्रश्न आहे, कर्नाटकमध्येही कांदा मोठ्या प्रमाणात आहे. जे कर्नाटकमधला जो पहिला टप्पा तो कांदा पूर्णपणे नुकसान झाला होता, परंतु जे दुस आता सध्या जे काही मार्केटमध्ये कांदा येतोय तो दुसरा टप्प्याचा कांदा आहे, तो आता चांगला क्वालिटीचा कांदा आहे. त्यामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कांदा हा चांगला आहे, तीस ते चाळीस टक्के कांदा तो खराब आहे. तेही नोव्हेंबर एंडिंगपर्यंत तोही संपण्याच्या तयारीत आहे, म्हणजे तोही आता संपायला येत आहे. कारण की नंतरच्या काळामध्ये रोपे लागवड करत असताना भरपूर जे काही पीक आहे ते वाहून गेले आहेत, त्यामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कांदा आणि रोपे लागवड झालेली नाही आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये कमी कमी आवक राहणार आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये. एकंदरीत सरासरी जे काही बाजारभाव राहतील नोव्हेंबर पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला चांगले वाढीस दिसणार आहे. त्याचे अजून एक कारण आहे की मागील काही दिवसापासून श्रीलंकेमध्ये निर्यात जो आहे कांदा तो वाढत चाललेला आहे, परत नेपाळमध्येही वाढत चाललेला आहे, हळूहळू बांगलादेशमध्येही जे काही कांद्याचे स्टॉक आहेत ते पूर्णपणे संपत आलेला आहे. पाच ते दहा टक्के तिथलाही कांदा स्टॉक आहे ते तेवढाच शिल्लक राहिलेला आहे, ते पण नोव्हेंबर महिन्यामध्ये कदाचित कांदा निर्यात होईल अशी बातमी समोर येत आहे. बघूया किती पर्यंत सत्य आहे आणि काय अपडेट असतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहे, त्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण नोव्हेंबर एंडिंगपर्यंत बाजारभाव पाहिलेच आणि डिसेंबरमध्येही पाहिले की डिसेंबर महिन्यामध्येही आवक मोठ्या प्रमाणात कमी राहणार आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये जुना कांदा कमीत कमी राहील, त्यामुळे नवीन कांद्याचे दर चांगल्या प्रकारे राहणार आहे. जवळजवळ वीस ते तीस रुपयाच्या दराच्या वरती आपल्याला नवीन कांद्याचे दर डिसेंबर महिन्यात बघायला भेटणार आहे. आणि नंतर आता भरपूर शेतकरी शेतकऱ्यांचा जो कांदा आहे तो जानेवारी फे फेब्रुवारी महिन्यामध्ये येणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो की बाबा जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात कांदा कमी असल्या कारणाने आणि पेरणी दोनदा तीनदा झाल्यामुळे भरपूर शेतकरी यावर्षी कांदा लागवडीसाठी कडे पाठ फिरवलेली आहे. एकंदरीत यावर्षी पूर्णपणे फेब्रुवारी जानेवारी महिन्यापासून कांद्याचे काही बाजारभाव आहे ते घसरत चालल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी नाराज झालेले आहेत. काही भागामध्ये जवळजवळ तीस टक्केपेक्षाही जास्त कांदा लागवड नाही आहेत, काही भागामध्ये झालेली आहे, परंतु एकंदरीत यावर्षी कांद्याची काही लागवड आहे नवीन कांद्याची ती कमी झालेली आहे. आणि आता हळूहळू आता डबल पत्ती कांदा, गुलाबी कांदा आणि परत गावरान कांदा याची जी काही लागवड आहे ते आता पेरणी चालू होती, रोपे तयार कर रोपवाटिका तयार करायला चालू होतं. अशा परिस्थितीमध्ये आता मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पाऊस सुरू झाला आणि त्याचेही नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता काही जे काही ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्याची रोपवाटिका होते ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये येणारा कांदा होता त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जी काही आवक होणार होती या ऑक्टोबर महिन्यामधली तर तीही कमी होऊ शकते. एकंदरीत ही प्रमाण आता सध्याला दिसून येत आहे. त्यासाठी व्यवस्थित नियोजनबद्ध यावर्षी कांद्याचं नियोजन करा. इथून पुढे तरी चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित नियोजन करायचं आहे. व्यवस्थित कांद्याचं जे आहे आपल्या मार्केटमध्ये टप्प्याटप्प्याने घेऊन जायचं आहे. आता इथून पुढे चढता मार्केट आहे, त्यामुळेच आपल्या शेतकऱ्या बांधवांना विनंती करतोय की आता इथून ते दहा पंधरा तारखेपर्यंत आपल्याला व्यवस्थितरित्या कांद्याची काही आवक आहे ती कमीत कमी ठेवायची आहे, जेणेकरून बाजारभाव इथून पुढे स्टेबल राहतील. नंतरच्या काळामध्ये निर्यात होईल आणि कांद्याची मागणी वाढेल, त्यानंतर बाजारभाव वाढतील. अजून काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, राजस्थानमधले कांदाची आवक वाढ वाढू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तिथे आता सध्याला आठ ते नऊ हजार पिशव्या जे गोणी आहे आता आवक आहे. काही भागामध्ये तिथे तर शेतकऱ्यांनी रोटर फिरवलेला आहे, कुळ म्हणजे मशागत सुरू केलेली आहे, कारण की तिथल्या कांद्यालाही जास्तीत जास्त पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत तिथेही उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट आहे. आणि यावर्षी नवीन कांद्यात एकंदरीत पाहिला असता तर उत्पादनामध्ये घट आहे, त्यामुळे इथून पुढे कांद्याचे दर चांगले राहतील हे लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता काही गोष्टी तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कांद्याची परिस्थिती काय आहे, किती टक्के कांदा शिल्लक आहे आणि परत नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी त्या व्हिडिओमध्ये मला शेतकऱ्यांना सांगायला सोपं पडेल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.